फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
कोल्हापूर एक ऐतिहासिक शहर, जिथे विकासाच्या नव्या वळणवाटा या वेगानं पुढे सरकतात. पण या विकासाच्या प्रवासात एक पेच उभा राहिलाय आणि तो पेच म्हणजे हद्दवाढ. kolhapur Haddwadh कृती समितीनं नुकतीच आमदार चंद्रदीप नरके यांची भेट घेतली व स्पष्ट मागणी केली की शहराच्या विस्तारासाठी आपण सकारात्मक भूमिका घ्या. पण इथंच सुरू होतो एक संघर्ष, शहरी विकास विरुद्ध ग्रामीण अस्मिता. एकीकडे शहरातील लोकसंख्या, पायाभूत सुविधा आणि नियोजनाची गरज आहे, तर दुसरीकडं ग्रामीण जनतेचा याला तीव्र विरोध आहे. आजच्या घडीला चंद्रदीप नरके यांचं राजकीय बळ हे ग्रामीण भागात आहे. त्यांच्या पाठीराख्यांमध्ये बहुतांशी गावकरी आहेत, जे हद्दवाढीला आजच्या घडीला विरोध करतायत. या गावकऱ्यांचा भीतीचा मुद्दा स्पष्ट आहे. हद्दवाढ झाली तर आपली ओळख, आपली जमीन, आपल्या समस्या या शहराच्या गोंधळात हरवतील. पण कोल्हापूर शहरही थांबलेलं नाही. वाढती लोकसंख्या, वाढती घरांची गरज आणि पायाभूत सुविधांचा ताण सगळ्यांना उत्तर देण्यासाठी हद्दवाढ आता आवश्यक झाली आहे. त्यामुळं कोल्हापूरच्या भविष्यासाठी नियोजन, संधी आणि वेगवान विकासाकरता हद्दवाढ गरजेची बनली, असं शहरातील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि याच पेचात आमदार चंद्रदीप नरके सापडलेत. आजच्या घडीला ते म्हणतायत की ग्रामीण जनतेच्या भावना लक्षात घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी यावर सविस्तर चर्चा करणार. हद्दवाढीबाबत कुठलाही निर्णय चर्चेशिवाय घेता येणार नाही. त्यामुळे कोल्हापूरचा हद्दवाढीचा प्रश्न फक्त राजकीय नाही, तो आता सामाजिक आणि विकासाच्या मुद्द्याकडेही लक्ष वेधतोय. आणि या दोन्हींमध्ये समतोल साधणं हे खऱ्या नेत्याचं लक्षण असतं. त्यामुळं चंद्रदीप नरके या पेच प्रसंगातून मार्ग काढतात कसे, ते बाजूच गावकऱ्यांची घेणार की कोल्हापूरच्या भविष्याची, की दोघांचा सुवर्ण मध्य साधणार, येत्या काही दिवसातच आपल्याला याचं उत्तर मिळेल. कारण एका बाजूला ज्या महायुतीसोबत ते आहेत, त्या सरकारचं प्रतिनिधित्व ते करतात, या सरकारला हद्दवाढ करायची आहे, मात्र दुसऱ्या बाजूला ग्रामीण जनता आहे या हद्दवाढीला विरोध करते. हद्दवाढीला विरोध करताना ग्रामीण जनतेनं कोल्हापूर शहरातले प्रश्न अगोदर सोडवा आणि मग आमच्याकडे या, असं रोखठोक म्हटल्यामुळं पेच आता वाढत गेलाय. मात्र चंद्रदीप नरके यावर नक्की मार्ग काढतील असा विश्वास आजच्या घडीला आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.